उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित तमाम देशबांधवांनो, प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज जानेवारी 26 आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपला भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. यानंतर भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून देशात राज्यघटना लागू झाली. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानामुळे आपल्याला शिक्षणाचा अधिकार, मतदान करण्याचा अधिकार, भाषण करण्याचा अधिकार, विचार अभिव्यक्ती करण्याचा अधिकार प्राप्त झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. 26 जानेवारी 1950 पासून देशात लोकशाही खऱ्या अर्थाने नांदू लागली. जानेवारी 26 हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. हा सण आपल्याला प्रजासत्ताकाचे महत्त्व पटवून देतो. आपण देशाचे चांगले नागरिक होण्यासाठी इतरांच्या हक्कांचा आणि स्वातंत्र्यांचा आदर करण्याची शिकवण हा दिवस देतो. प्रत्येकाला सन्मानाने व आदराने वागवले जाईल अशा समाजासाठी प्रयत्न करणे हे आपले कर्तव्य आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या देशभक्तांची, अतुल्य पराक्रम गाजवणा या शूरवीरांची आणि त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आज आपण विचार केला पाहिजे की आपण स्वातंत्र्यानंतर काय गमावले आणि काय मिळवले. आपण सर्वांनी देशाची एकता व अखंडता यांचे सदैव रक्षण केले पाहिजे. देशहितासाठी झटले पाहिजे. धन्यवाद. बोला भारत माता की जय. वंदे मातरम.